वाल्मिक कराडने मला चुकीचा स्पर्श केला, मारहाण केली, करुणा शर्मा यांचा खळबळजनक आरोप. बीडमधील बाप आपणच असे सांगणाऱ्या वाल्मिक कराडचा पाय अजून खोलात गेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या तपासात खंडणी त्याच्यावर मुक्का लावण्यात आलेला आहे. तर पीक विमा घोटाळ्यापासून ते हार्वेस्टर घोटाळ्यापर्यंत त्याचा सक्रिय सहभाग दिसून येतो आहे. आज करुणा शर्मा यांनी वाल्मिकवर गंभीर आरोप केलेला आहे. धनंजय मुंडे यांच्याशी वाद वाढल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात वाल्मिकने आपल्याला मारहाण केली आणि चुकीचा स्पर्श केला असा आरोप त्यांनी माध्यमांसमोर उपस्थित केला. यावेळी मंत्री धनंजय मुंडे तिथे उपस्थित होते असा दावा सुद्धा त्यांनी केला. आज पोटगी संदर्भात वांद्रे कोर्टात सुनावणी झाली. त्यानंतर करुणा शर्मा यांनी माध्यमांसमोर येत पोटगी संदर्भातील माहिती दिली. धनंजय मुंडे यांना न्यायालयाने दोन लाख रुपये पोटगी तर मुलीला पंच्याहत्तर हजार रुपये देण्याचे आदेश दिल्याचं त्यांनी सांगितले. आपण कधीच आत्महत्या केली असती, मी प्रयत्नही केला होता, पण लोकांनी मला समजावलं, मुलांकडे बघा, मुलांना अमेरिकेला पाठवलं जाईल, अजून गुंड जन्माला येतील असं मला समजावलं, म्हणून मी शांत बसले, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.